नवी मुंबईमध्ये ज्यांच्यामुळे उबाठा जिवंत आहे, जो सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधला नेता आहे, असे द्वारकानाथ भोईर, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, navimumbai महानगरपालिका या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करतायत. त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक विजयानंद माने, मेघाली मधुकर राऊत, मधुकर राऊत माजी नगरसेवक संजय देसाई उपशहर प्रमुख, सुभाषचंद्र दायर विभाग प्रमुख, विभाग अधिकारी समर घोडके, जितेंद्र चौधरी, गौतम बळवंते, निलेश अल्लार, मारुती पाटील, किशोर गाडेकर, राजेश मोरे आणि सर्व उबाठाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करत आहेत.
गेली 47 वर्ष मी शिवसेनेमध्ये काम करत आहे. आज कुठेतरी हे 2-2.5 वर्षापूर्वी पक्षामध्ये त्या ठिकाणी दोन वेगवेगळे पक्षाच्या माध्यमातून गट म्हणा पक्ष म्हणा जे तयार झाले, मनात वेदना आहेतच, असतातच. आणि गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर एखाद्या घरातून किंवा एखाद्या ह्याच्यातनं आपण बाजूला राहणं ह्या मनाला वेदना असतात. परंतु कुठेतरी एका मनाचं त्या ठिकाणी काम करण्याची जी ओढ असते ती ओढ या ठिकाणी शिंदे साहेबांसोबत काम करण्याची ओढ तयार झाली, त्यामुळे मी आज प्रवेश केलेला आहे. बाकी मला व्यक्तिगत कोणावरही टीका करायची नाही आणि कोणी मला माझं काय नुकसान केलं किंवा काय केलं, परंतु आजपर्यंत ज्यांनी ज्यांना मला सन्मान मान सन्मान दिला त्या सर्वांचे मी ऋणी आहे आणि आभार मानतो. एक गेले अनेक वर्ष आदरणीय उद्धव साहेबांसोबत काम केलं आणि त्या ठिकाणी काम केलं. आज मनोमन माझी इच्छा झाली की त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांसोबत काम करावं आणि त्या अनुषंगातून मी आज शिवसेनेमध्ये इकडे प्रवेश केलेला आहे. आणि त्यांच्या कामाचा आवाका, काम करण्याची पद्धत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न जो करतायत त्या अनुषंगातून मलाही navimumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगातून सोबत काम करावं आणि गेले अनेक वर्ष आम्ही सोबत काम केलेलंच आहे. त्यामुळे तसा उद्देश हा निव्वळ navimumbai महानगरपालिकेमध्ये आणि शिवसेना मोठी व्हावी या उद्देशातूनच मी त्या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.